दिवसेंदिवस महिला अत्याचाराच्या घटना घडतच आहेत. नवी मुंबईतील विवाहितेवर शीळ डायघर येथे तीन नराधमांनी केलेला बलात्कार व त्यानंतर तिच्या खून प्रकरणानंतर उरण परिसरात घडलेले यशश्री शिंदे खून प्रकरण, या प्रकरणातील आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी व त्यांच्यावर फास्टॅग कोर्टात खटला चालावा अशी मागणी मनसेच्या माध्यमातून करण्यात आली. त्याचबरोबर या खून खटल्यातील नराधमांना फाशी करा अशी देखील मागणी करण्यात आली. त्याचबरोबर महाराष्ट्रात शरिया कायदा आणा, त्याचबरोबर बांगलादेशमधून जे शरणार्थी आले आहेत त्यांच्यामुळे आपल्या देशाचं नुकसान होत आहे, त्यांना त्यांना दुकाने देऊ नका, जागा देऊ नका अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली. त्याचबरोबर त्यांच्यामुळे गुन्हेगारीत देखील वाढ होत आहे असेही म्हटले आहे. त्याचबरोबर रखडलेला निर्भया हत्येनंतर शक्ती कायदा अंमलात अंमलात आणणे देखील महत्त्वाचे आहे असे यावेळी म्हटले.
आज अ, मोर्चाचं नियोजन असं आहे की सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांनी आपण बघितलं असेल त्या दिवशीच अ, बोलले होते की महिलांसाठी शरिया कायदा हा लागू, शरियासारखा कायदा हा लागू करायला पाहिजे. आपण जर बघितलं महाभा महाभारत एका अ, स्त्रीवरनं झालेला आहे, तर एवढा मोठा महाभारत घडत असताना घडतो एका स्त्रीवरनं, तर अत्याचार होतो याच्यामुळं घडत असतो. तर मग आता आपल्या इकडं एवढ्या महिलांवर अत्याचार होत असताना आता आपण बघितलं उरणमधली अ, यश यशस्वी अ, शिंदे आणि अक्षता म्हात्रे, अक्षता म्हात्रेला फास्ट ट्रॅक लागू केलं, पण अ, यशश्रीला आतापर्यंत फास्ट ट्रॅक लागू नाही केलं. तर आमची मागणी राहील की तिला त्या- अशा अ, ह्या महिलांना तर अगोदर फास्ट ट्रॅक लागू कर करायला पाहिजे असे केसेसना. तर आमची मोठ्या प्रमाणात मागणी आहे की कायदा भक्कम झाला पाहिजे महिलांसाठी. आतापर्यंत असं काही सरकारचं आम्हाला दिसून नाही की कायद्यामध्ये बदल प याच्या अगोदर शक्ती कायद्याचं तरतूद चालू होती, तो पण अडकून राहिला आहे. तरी हा कायदा भक्कम झालाच पाहिजे आणि शक्ती कायद्याला मला वाटतं गती दिली पाहिजे.